हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. रक्षाबंधन दिवशी जो काय आम्हाला स्वयंपाक बनवायचा होता त्याच्यासाठी लागणारी जेवढी काय कणिक होती तेवढी ह्या फूड प्रोसेसरमध्ये करून घेतली. पण प्रॉब्लेम असा होत होता, काही वेळा थोडंसं लूज झाली आणि काही वेळा टाईट झाली. मग आम्ही काय केलं की गोळे जे आहेत ना ते एकत्र केले, एकत्र मिक्स करून घेतले. म्हणजे काय होतं की थोडा वेळ भिजलं की मग ते सगळं एकजीव होईल ह्या हिशोबानं, पण झालं उलटंच.
नाही का?
चला, रातचा भात जो शिल्लक होता त्याच्यामध्ये कांदा घातला, कांदा घातला, चटणी घातली आईनं, आणि काय केलं का
थोडस थोडस तिखट घालून जरा म्हटलं परतून गेलं, एवढं कुठे टाकायचं नाही काय असं जरा गरम करताना.
हा हा रात्री हे भाताचं काय गोंधळ सांगते. हा भात आहे जुनाट आणि जुनाट भात, आणि त्यांनी बरोबर मापाने घेतलेलं, आणि तो भात फुगून
तांदूळ फुगले, कुकर गच्च भरला आणि मग दोन कढाईमध्ये लावायला लागला तो.
कुकर गच्च भरला. असं कांदा या भाताचे गोंधळ झालेला होता. मग आता शिल्लक काय म्हणलं, एवढा भाता सगळा नाश्ता होतोय तोपर्यंत वाटाण कुटाण जे आहे ते करून घ्यायचंय.
चालेल. हम्म.
आज पूनम पण कंटिन्युअली उभा आहे, हिचा हात चालू आहे, काय खरं नाही.
हो असू दे, असू दे ग, थोडस तेवढं जरा पटापट.
अशा वेळेला वाटतं एखादा आचारी लावून टाकलेला बरं, सणाचा एन्जॉय तर घ्यायला येतो या.
काय नाही सर, असू दे, आपल्या आपल्या माणसासाठी कुठं काय एवढं.
पण ते म्हणतात ना की विसिकभर लोकांना आचारी कुठनं मिळायचा सणाचा, हा बरोबर का नाही?
हो
तर मेहंदी दाखवा जरा पहिले सगळ्यांची.
हा, सगळ्यांची मेहंदी छान झाली एकदम मस्त.
पूनमची मेहंदी नाजूक आली आई.
तिची सुंदर झाली आणि तिने कशी मागे पुढे काढली ना, आणि आपल्याला कुठं ते माझ्या बांगड्या येत होत्या पुढे इकडे.
हा हा ही किटोने काढली ग ही.
हा हा, एक किट्टोने काढली.
हे सगळ्यांची बरी, आमचं बघा.
हा. <laughs>
भरपूर साऱ्या जणांनी कमेंट केल्या की मेहंदीचा कोण कोणता होता, मेहंदी एवढी रंगली. ही मेहंदी जी आहे ती झटपट, म्हणजे बघा झटपट रंगते पण आणि जाते पण. आपली जी ओरिजिनल मेहंदी असते ना ती कशी की वेळानं रंगते, थोड्याशा नंतर दुसऱ्या दिवशी कलर देते आणि जाताना सुद्धा लवकर जात नाही. पण ही ना केमिकलयुक्त मेहंदी होती अंदाजे, कारण मी कोण आणाय गेले ते आपले रेग्युलर कोण, तिथं जे दिसले कारण गडबड होती त्यामुळे मी ते उचलून घेऊन आले. मेहंदी काढल्यानंतर कळलं आम्हाला, कारण ते ना असे फोपाटे जसे निघतात ना फोलपाट फोलपाट, तसे ते मेहंदी निघत होती अगदी एक तासामध्ये. त्यावेळेला लक्षात आलं की बाबा ही काय उपयोगाची नाही. त्यामुळे मी तर तुम्हाला अजिबात रिकमेंडेड करणार नाही, कारण थोडंसं ज्यांना ॲलर्जी असेल किंवा ज्यांना स्किन प्रॉब्लेम असेल त्यांना कदाचित हे सेफ नसू शकतं सांगेन मी. कारण मलाच हलकं हलकंसं ते कधी तर थोडीफार अशी खाज वगैरे अशी जाणवते, पण असो आता काय थोडी राहिलेली आहे, अगदी वीस टक्के फक्त हाताला रा-, म्हणजे राहिलेले आहे, बाकी सगळे निघून गेलेले आहे. तुम्ही जर हातानं कपडे धुत असाल ना तर सकाळी लावलेली मेहंदी संध्याकाळी राहणार नाही आहे. पण इन्स्टंट जी असते ना ती नाही, यातली काहीतरी वेगळी, जिला लाल मेहंदी काहीतरी म्हटलं जातं, किट्टो सांगत होती. बाकी तिची पॅकेजिंग वगैरे मी दाखवली असती, पण नको, न दाखवलेली बरी. तुम्ही आहे ते आपली नॉर्मल रेग्युलर जी आहे तीच वापरा सांगेन. आता मसाला जेवढा काय लागत होता ना तेवढा सगळा, मग त्यात कांदा असू दे, टोमॅटो असू दे. आणि ना मला पूनमची एवढी मदत झाली, आईची पण झाली, पण पूनमची एवढी मदत झाली की प्रत्येक ह्याच्यात ना प्रत्येक स्वयंपाक असू दे, काही असू दे, ती कुठेच मागं नाही, भांडी असू दे, सगळीकडनं ओढावं लागत होतं. तिची तर एवढी मदत झाली, म्हणजे मी विश्वास पण प-, म्हणजे ठेवू शकत नाही आहे की बघा कधी कधी असं होतं ना की आपल्यातली माणसं एक कोपरा धरून बसतात, त्यांना उठा रे करा रे म्हणावं लागतं, पण इथं ना मला ओढावं लागतं यांना जर वेळेला येईल तेव्हा.
किती फायदेशीर ठरतो बघा मिक्सर.
हम्म.
हा म्हणजे मिक्सर म्हणते हा फूड प्रोसेसर.
हो.
अख्खी कणिक बारीक झाली, सगळं जे काय वाटण होतं वगैरे सगळं बारीक झालं व्यवस्थित.
हा हा. अगं एक नंबर वस्तू आहे ती.
खूप फायदेशीर आहे.
स्वयंपाक तू काय म्हणली ना वॉशिंग मशीन आणि हे हे जर म्हणजे आता याचीच आता आपल्याला आली आहे वॉशिंग मशीन नसले आपलं काही खरं नाही.
हा हा. ए बाबा मी माझं तर अर्धवटी होईल.
भारी आता साईडला सोना.
हा ते राहू दे तिथंच.
हा सफेद तीळ घातला.
हाय हाय काय अगं ह्यो मसाला कांदा लसूण नसेल ना तर ह्या वस्तू वापरते मी, लक्षात आलं?
हम्म. टाकते आताच.
हा कांदा लसूण असेल ना तर हे प्रमाण जास्त घ्यायचं नाही, कमी ठेवायचं, कारण कांदा लसणाची पेस्ट बास होते, म्हणून मी हे जास्त ऍड करत नाही कांदा लसूण असल्यामुळे.
हा. हम्म हम्म हम्म. हो भरपूर असते. हम्म.
ते कसं देवाच्या ह्याला नुसतं एक मसाला कशाचा बनवायचा.
काल ना पूनमताईचा गाऊन सगळ्या जणींना भरपूर आवडला. कमेंट भरपूर होत्या आणि काही कमेंट हायलाईट पण होत्या की ताई कुठून घेतला काय घेतला. आता सध्या गेल्या गेल्या त्यांचं चालू आहे ते सगळे आवरावर करणं, तो पसारा काढणं, कारण ते कपडे ते बॅगा, त्यामुळे मी लगेच काही तिला कॉल केला नाही, विचारला नाही, फक्त पोचले एवढे हाल हवा वगैरे आम्हाला कळाली, त्याच्यानंतर मी कॉल केलेला नाही. पण तुमच्या कमेंट खातर मी नक्कीच तो पत्ता जो आहे तो प्रॉपररित्या तिच्याकडून विचारून घेईन. एक दोन दिवस जाऊ द्या फक्त, कारण कसं असतं की एकतर वैतागून माणूस गेलेला असतं आणि त्याच्यानंतर पुन्हा मग आपण ते कॉल करून डिस्टर्ब करणं योग्य वाटत नाही मला. असं पण तो छान आहे, मला पण एखादा दोन घ्यावं म्हणते, बघूया इथं मिळाला तर मी नक्कीच हे करेन आणि तुम्हाला पण हे करेन बाबा की हां इथं मिळतोय किंवा मी पण देण्याचा प्रयत्न करेन. असो तेल टाकलेलं आहे, खडे मसाले टाकलेले आहेत, आलं लसणाची पेस्ट टाकली, कांदा टोमॅटो ही सगळी पेस्ट जी आहे ती टाकलेली. पण भांडं झालं माझं छोटं, कारण जी भाजी होती ना पनीरची, पनीर मटर फ्लावर ही भाजी भरपूर होते, त्यामुळे मग पुन्हा काय केलं मी हे सगळं काढून मी मोठ्या पातेल्यामध्ये शिफ्ट केलं, कारण ज्यावेळेला तुम म्हणजे माणसं जास्त असतात. आणि दुसरी गोष्ट आम्ही काय केलेलं होतं की थोडंसं संध्याकाळच्या हिशोबानं पण स्वयंपाक केलेला होता, कारण सकाळचं मग आपला एकतर नाश्ता, त्याच्यानंतर पुन्हा हे जेवण, पुन्हा संध्याकाळी तेच तेच होतं बायकांना, थोडंसुद्धा एन्जॉय करायला मिळत नाही, म्हणून थोडंसं क्वांटिटी आम्ही वाढवली. आणि ही एवढी फळं जी आणली आहेत, बहिणी येणार, त्यांची पोरं बाळं येणार, म्हणून खाऊ दे सगळ्यांना म्हणून सोबत पूनम दादा त्यांचा उपवास होता आणि पूनमच्या मुलांना पण फळं भरपूर प्रमाणात आवडतात, त्यामुळे एकदम जास्त दोन दोन तीन तीन किलोमध्ये आणलेली होती आणि खाल्ली पण बरं का. ते म्हणतात ना की ते आणल्यानंतर ते खाणं पण गरजेचं आहे, अन्यथा इकडून तिकडंच पडून राहण्याला अर्थ नाही आहे. आणि आपल्या घरात तर तुम्हाला माहिती आहे की माझं असं आहे की एका वेळेला एकच फळ आणायचं, पण आता उपवास वगैरे होतात त्या हिशोबानं मग सगळं हे काढून इथल्या इथंच ठेवलं, कारण ज्याला त्याला पाहिजे ते इथल्या इथं घेऊ शकतं. असो काल ना तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि जेव्हा मी तो एक कमेंटबद्दल मुद्दा मांडला ना, खूप साऱ्या जणींनी त्याच्यावर आपापली मतं मांडली की खरंच <laughs> त्रास देणारे असतात ती घरातलीच असतात किंवा जवळची असतात, रक्ताचे असतात, कारण का तिथं अपेक्षा असतात, स्वार्थ, मतलब वगैरे ह्या गोष्टी असतात, जलशवृत्ती असते आणि बाहेरची परकी नाती असतात, तिथं फक्त प्रेम असतं, तिथं असं कुठलीच गोष्ट नसते की बाबा हेवा हेवे देवे असतात किंवा रुसवा फुगवण. खरं सांगते मी, की बाहेरची नाती ना अशी रुसत फुगत बसत नाही आहेत, पण ते घरातले आहेत ना काय कोणास ठाऊक अगदी ब दहा दहा मिनटाला त्यांचे मूड चेंज होतात ना, तसा प्रकार असतो. कधी फुगतात, कधी रुसतात, कधी काही काही कारणं नसताना सुद्धा एखाद्या गोष्टीला लावून धरतात. म्हणजे ते काय म्हणतात ना, धुमसणं प्रकार जो असतो ना तो आपल्या घरात जास्त असतो. आणि बाहेरचे कसे असतात की जेवढं काही प्रेम मिळतं ते फक्त घेण्यासाठी त्यांचं जीव सुचलेला असतो. त्यांच्या मनामध्ये असं कुठंच नसतं की ह्यासाठी रुसायचं आहे, त्यासाठी रुसायचं आहे किंवा त्या गोष्टीसाठी राग राग करायचा आहे वगैरे नाही. फक्त बाहेरच्यांना प्रेम पाहिजे आणि घरात मात्र खूप अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षामुळं कधी कधी ते पूर्ण करू शकलो नाही, त्यामुळे कदाचित ते नात्यांवरती परिणाम करतात. पण असो, मुंबईच्या फॅमिलीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभारी. आजच्या व्हिडिओमध्ये अजून ज्या काही उरलेल्या बहिणी आहेत त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित भाजून घेतली, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि झाकून ठेवलं. काय झालं, गॅस आधीच उंच, त्यात हे पातेलं उंच आणि वरनं चिमणी. मला एवढी ही भाजी करेपर्यंत अवघडल्यागत झालं ना, म्हणजे काय व्हायचं सांगते मी, हलवायला पण व्यवस्थित यायचं नाही, ते चटका बसू नये त्याची पण काळजी घ्यायची आणि वरनं चिमणी असल्यामुळे ना मला असं प्रॉपर जमलं नाही. आणि तेवढ्यासाठी आता एकासाठी ती शेगडी काढा, पुन्हा तो सिलेंडर बाहेर काढा, हे सगळं करत बसण्यापेक्षा म्हटलं आहे तसं आपण करूया. ग्रेव्ही बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये वटाणा वटाणा जो आहे तो फ्रोझन वट म्हणजे मटार आहे, कारण आम्ही आणलेलं होतं ते सगळं नाश्त्याला ह्याला त्याला भातालाच वगैरे गेलेलं होतं, त्यामुळे फ्रोझन मटार आणि फ्लावर एवढं मी ॲड करून पहिल्यांदा सुरुवातीला भाजून घेतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातलेलं आहे काजूची आणि तिळाची पेस्ट. याने बघा कलर चेंज कसा होतो बघा. आणि मटार आणि फ्लावर टाकल्यामुळे ऑलरेडी त्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित शिजलं गेलं. तुम्हाला जरी घरगुती भाजी छोटी करायची असू दे, मोठी करायची असू दे, या पद्धतीने जरूर करा. भाजी चवीला एकदम छान झालेली होती. बाकी वर्षा येणार होती, कारण गेल्या वेळेला वर्षाने भरपूर रेसिपी केलेल्या होत्या कार्यक्रमाचं, पण तिकडे तिच्या पप्पांचा वाढदिवस होता, मग त्यामुळे घरातलं सोडून येऊ शकत नाही आहे लगेचच, म्हणजे तिकडचं सोडायचं नाही इकडं, त्यामुळे मग म्हटलं निवांत होऊ दे.
भाऊ, याला काहीतरी फळ
दीदी देवाला वाजा.
असलं भारी आहे पण असं वाटतं शेवायची काहीतरी डिझाईन
पण येतं ना, याला फळ पण येतं ना,
काय मी बघितलं
केली.
हा
अगं मला वर यायचं होतं, मी म्हणलं हिचं थोडं आवरून देते.
असं गोल फळ येतं आणि त्याचं ज्यूस बनवून लाकडाला
मस्त. ए गुलाब ठेवा मला एक एक केसात घालायला.
हा, केसात लावतो नंतर. मोठे मोठे गुलाब ठेवले.
हे बघ आई, कुठलं पाहिजे घे.
ऐका, छान आहे, छान आहे.
पुन्हा यातलं गुलाब घे, मी हे लावणार आहे.
ठेव, आपण लावूया.
कुठलं कुठलं घ्या, कुठलं काढायचं
हा, मग ये ते
घे मला
हा
काढायचं मी देवासाठी ठेवते.
ते कुठलं पण घे.
हा, ये अशी ठेव, ये. छान आहे.
आणि तिला काढा झालं.
हा हा मी हे काढलं.
सोना, तुला कोणतं काढलं? दे, ठेव इकडं.
हा ठेव जाते देवा, बस एकच.
एकच आणि एक लाव की.
हे धर, छोटं छोटं मला आवडतं. हा
ते फुलवाला ह्याच्यातला
मोठं मोठं
हा
मंगळवाडीतला
लावायला बाळा, मोठी केस.
हा
त्यानं व्हिडिओ बघितला काय?
मस्त आहे.
हा.
हो म्हणला तुमच्या.
अरे.
बारीक गॅसवरती ना ही जी ग्रेव्ही आहे ही झाकून ठेवलेली होती. पाणी टाकून कधी ग्रेव्ही जर झाकली तर तिला अलगद असं तेल सुटतं. फक्त करपू नये याची काळजी घ्यायची, कारण ह्या ग्रेव्हीला जर हलकासा जरी तुमचा वास लागला करपलेला तर अख्ख्या भाजीला वास लागतो, कारण ग्रेव्हीदार भाजी आहे. आमटीचं थोडंसं मिक्स होऊन जातं, पण याचं लई अवघड येतं. त्यामुळे ह्या भाज्या करताना ना एकदम असं काटेकोरपणे अगदी लक्ष देऊन करावं लागतं. थोडंसं पाणी ॲड केलं आणि सगळं गरम पाण्यात बनवलेलं होतं.
पाणी ॲड करून थोडंसं पलीकडे ठेवून दिलं. थोडं पनीर टाकल्यानंतर ना एक उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर मग बास आपली पनीरची भाजी जी आहे ती तयार होते. आणि डोक्यात असं आलेलं होतं की बटाटा बनवावा किंवा इतर काय बनवावं, त्याच्यापेक्षा म्हटलं चला बऱ्याच जणांना म्हणजे कोल्हापूरचे लोक आहेत त्यांना ना मसूर खूप आवडतो. अख्खा मसूर जो आहे ना तोच मसाला आहे, तिकडे जो घेतला ना तोच मसाला मी इकडे घेतलेला होता. आणि त्याच मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून आपलं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची, घरचं काळं तिखट, धणा पावडर, जिरा पावडर आणि एक जो होता तो गरम मसाला एवढंच ॲड करून पुन्हा ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी भाजून घेतली. याला मात्र तेल सुटू द्यायची गरज नाही, कारण तुम्ही पाहिलेलं आहे की अख्ख्या मसूरला कुठेही तेल किंवा तवंग वगैरे या गोष्टी नसतात. ग्रेव्हीमध्येच कोण फक्त पातळ करतं, कोण घट्ट करतं. आणि अख्खा मसूर जो आहे ना तो आधी थोडंसं मी मीठ टाकून शिजवून घेतलेला होता. बरेच जण कुकरमध्ये शिजवतात पण ते एकदम असं ग्रेव्ही होऊन जाते, ग्रेव्ही झालेली बरोबर नाही वाटत. फक्त प्रॉब्लेम झाला असा की तिखटपणा जो आहे तो थोडासा ह्या भाजीला जास्त होता. एक भाजी सॉफ्ट, एक भाजी तिखट अशी झाली होती, पण सगळ्यांना आवडली. आणि त्याच्यानंतर साधा भात मी <laughs> बनवलेला होता. साधा भातामध्ये जिरं, थोडेसे खडे मसाले, आलं लसणाची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर पेस्ट एवढंच घातलं ना कांदा ना टोमॅटो इतर काहीही न घालता साधा आपला पिवळा भात आपण म्हणतो किंवा जिरा राईस म्हणा, अशा पद्धतीने हा भात बनवला. झाला स्वयंपाक जो होता तो माझ्या इथं झाला. पापडं वगैरे तळायची होती ती नंतर, कारण चपात्या वगैरे झाल्यानंतर म्हटलं पापड तळून घ्यायचं. बाकी इथं पांढरा भात किंवा वरण वगैरे गोष्टी बनवलेल्या नव्हत्या.
अरे बापरे, बरे आहेत ना?
<laughs>
किती दिवस मला भेटायचं
किती दिवस वाट बघत होती नाही का, आतुरतेने वाट बघते वाट बघते.
चुगे.
बरं आहे.
बाई ग, बरी बरी, मस्त मस्त. तू कशी आहे?
दादा बरं आहे?
हा, तू बरी आहे ना?
यश दादा ते आलं नाही?
ते नाही आले ग, ते आता त्यांचे पण तिथं रक्षाबंधन नाही का? तू बरी आहे ना?
हो हो हाय.
छान दिसते.
मला उलटा आणि इथनं तिकडं जायला लागलं गावाकडं आणि माहेरी आणि मग त्यांच्यासोबत आलो.
हा. का ग? हा. अरे बा, आम्ही कधीची वाट बघतो म्हटलं आता येते मग येते.
होय. आता म्हटलं मला काव खायला लागतोय.
बस बस जरा बस. हा हा.
का का खायला लागतंय?
नाही साहेब मग पुन्हा वर्षा तुला अजून माहिती नाही का?
वेळ झाला आणि तू बघितले का? बघितले मी बघितले ना.
तिने बघितलंय पण हा तिने नाही बघितलंय ना. तेव्हा मला व्हिडिओ कॉल केले म्हणून मला कळलं, तिला माहिती नव्हतं म्हणजे एवढं.
हा.
आम्ही बोलतो आताची ती बघायची कधीची वाट बघतोय.
आणि त्या आल्या नाही ह्या वर्षाचे.
तिला बरं नाही, तिला खूप ताप आहे. अं, सकाळी डॉक्टरकडे गेली काय म्हणजे रात्री खूप ताप आहे. मी आता फोन केलाय पण अजून काय तिने फोन उचलला नाही.
चिकू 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 चिकू, चल ये ये.
पोरं ग आली
पोरं आहेत. ते नाही.
तुझं रक्षाबंधन झालं?
हा?
आमचं तर अजून कुठं काय अजून ठिकाणा नाही.
तुम्ही बांधला नाही का?
तिला सोना, हा हा ठीक आहे, तू फोन नको करू ताई, त्रास नको, लय कामात आहे, गोंधळ चाललाय तिचा.
बाबड बाबड हा बोल ना. हा
मी करते म्हटल्यानंतर. सोना काय व्हिडिओ बघते.
व्हिडिओ बघते ना, कशी आहे
हा, मागच्या वेळेस आले तेव्हा तिथून माझे अं, वे- फोनवर बोलणं झालेलं दीपालीचं माझं.
तर वर्षाला काय तुम्ही बघताय,
हा
हा
हिला बघताय, सगळे हे कधी दीड वर्षापूर्वी उगवलेलं ते आता दिवा लागलाय.
हा
गोव्याची ताई म्हणून मी बोलत असते बघा, उल्लेख करत असते दादांची गोव्याची बहीण ही आहे दीपाली, गोव्याला राहते.
हा दीपाली.
आई एकटी पोरं नाही आणली ना का?
पोरं नाही आले बघ.
नाही ग, त्यांचं काय काय शाळेचं पण चालू आहे.
अगं असंच असतंय नाही काय,
हो नाही होत.
मग एका
असू दे, पाणी
आणि दोघांना पण
दिवसात आता
सोना पाणी दे ग दीपालीला.
बोर्ड आहे एक्झाम.
सॅटर्डे संडे सुट्टी नव्हती का?
नाही, बोर्ड आहे त्यांचं. बोर्ड एक्झाम, तिसरीला बोर्ड, सहावीला बोर्ड,
बोर्ड किती
हो हो
दोघं पण बोर्ड मध्ये अडकले, त्यामुळे
नाही, बोर्ड किती जरी असलं तरी पण
पाणी दे दीपाली.
नाही सुट्टी मिळत त्यांना. नेक्स्ट टाइम.
चल असू दे, मेन मेन माणूस पोहोचलाय ना नाही का.
नेक्स्ट टाइम.
पोरं सोडून आणल्या म्हणल्या काय अवघड आहे की.
अगं आता काय करणार ग नाही का, पोरांचा
हे काय ते पूनम ताई जर कधी
पडली मला बोली डोक्याला मागे लागलंय. आता मगाशी फोन केलेला मी तिला,
हा
हो.
पडली लागलंय मागे. मग म्हटले नको येऊ नको तर तर करू यायची.
की फुटू उभारते पूर्ण
जमणारच नाही लाटायला.
किती उभारून लाटणार सांग.
ही खराब झाली की दुसरी आहे.
वर्षा तू ॲप्रन घाल थांब.
तुला खाऊ माझ्याकडनं. तर हे ना मी आणलेलं गेल्या वेळी आले त्यावेळी घेऊन आले, माझ्या पोरांनी खोलले ना.
हा, ए ए बाहेर चल
काय आणलेस आता?
त्याला तुझ्यासाठी उपयोगी दुधाचं कुकर.
चल बाहेर चल. हा हा
दूध ओतू जातंय नाही परत परत.
भांड्याची बघा माझ्या व्हिडिओ मध्ये बघत्या दूध उतू
हा काय नाही चाललं त्यांचं, चपात्या करते.
दूध ओतू
जातंय.
हा आराम बसल्या वरती गेली, दोघं गेले बाहेर काय आणायचं
जातंय म्हणलं. ह्याच्यात दूध ओतू जात नाही. हे शिटी मारते तुला, ये ये बंद कर मला म्हणून. ओतू जात नाही दूध.
होय
होय, दूध ओतू
आणायचं होतं पण पाहुणे जायचं.
काय सांगते, खरंच जात नाही,
जात नाही. दोन लिटर मावतं ह्याच्यात.
हा दोघं जण गेले ते बाहेर.
खरं शपथ जात नाही.
हो, नाही जात, मी यूज करते ना म्हणून तुला
हम्म.
म्हणजे कुठं पण ठेवून जाऊ शकते मी.
आणलेलं. ना होय होय, मोठ्यान शिटी मारते, मग आलं की बंद करायचं.
चालतंय चला मग कधी उद्या घरी गेला फोन कर संध्याकाळ होईल घरी जायला
हा
हो, दूध अजिबात होतं आणि जाड येते सायसारखी भाकरी कशी
उद्या कर. नाही उद्या सकाळचं पण आम्हाला संध्याकाळ होईल ना जावंच
ह्याच्या माझ्यामध्ये हे वरून वेगळं आहे,
बघायला गेलं. होय, याच्या
नाही म्हणजे आता सकाळ आपण नाईट करून
ह्याच्या वरून
आतमध्ये ना इथं पाणी घालायचं एवढं एवढं
आली करी त्या
बर
आणि मग दूध ओतायचं,
पप्पी रोहित तर तिकडं जाईल.
हो.
तपाई ठेवायचं, दूध ओतू जात नाही.
हा मग संध्याकाळचं उद्या परत कामावर जायचं.
काहीच केलीस तरी दूध ओतू जात नाही. मोठा गॅस कर, बारीक गॅस कर, कसं पण कर.
हा चालतं जाऊ जाऊ आम्ही
ही पिपाणी हे पण होत
हे सगळं लावायचं ह्याला ह्याला इथं इथे लावायचं, ते सगळं नाही
करतो काय तर जाता येतं आठ साडेआठ वाजता घरी पोहोचायला.
हे मला
तसं
हा आहे माझ्याकडे असं अजिबात नाही जात होतो.
मध्यंतरी कमेंट होत्या पण ही खरंच होत जात नाही.
जात नाही होत.
हा हा ते दुधाचं भांड नाही का माझ्याकडे होतं ते बघा दूध उकळायचं.
मी यूज करते म्हणून तुला आणले. कुकर म्हणतात दुधाचं त्याला.
दुधाचा कुकर
हा ते ताई आली ना दुसरी ती घेऊन आली.
हिच्याकडचा कोकम असतो बघ ह्यो.
हो ना भारी भारी. हा चालतंय चला मग.
आणि काजू असतात. कसे मिळतात तुमच्याकडे काजू?
हा
मला जर पार्सल पाठव म्हणलं तर पण तू मला फ्री मध्ये नको, मला पैसे घेऊन पाहिजे.
मी तुला सांगितलेलं मला तू सांग म्हणून. नाही नाही नाही, तू पैसे दे मला.
कारण मी मी इथं पैसे देऊन घेते, तिथं जर स्वस्त पडत असेल ना तर आम्हाला तसं पाठव.
हा कसे मला सांग मी पण हा ऐक ना आता आम्ही पैसे देऊ. हा
पण शिपिंगला खर्च येणार की
न ते तेवढं एका शिपिंगला येणार तेवढंच ना, बॉक्समध्ये घालून पाठवलं झालं ना.
एकाला नाही, किलोवरती खर्च आहे.
हा,
किलोवर येतो तो, वजनावर येतो.
हा तरी पण कर.
विचारते मी, चौकशी करते ते.
हे अर्धा किलोच आहे ना?
हा, होय, अर्धा किलो.
अगं परवडते सोना, शिपिंगला जरी खर्च गेला ना तरी परवडणार ते.
हा हो.
आणि एक नंबरची क्वालिटी भेटते ना.
हो, हे फर्स्ट क्वालिटी हा फर्स्ट
एक एक किलोला ऐंशी रुपये
हा.
क्वालिटीचा येतो काजू. आणि एक दुसरा आहे, तो मला आणायचा आहे तुला, म्हणजे त्याच्यावर ना हे असतात, साल
नाही ती.
साल साल अ, नमकीन असतात ते.
असते. हो, नमकीन नाही, साधेच काजू.
नमकीन असतात.
आणि तव्यावर भाजून खाल्लीस ना, चुलीत भाजल्यासारखं वास येते काजूचा आणि तसं लागतं.
साधे पण असतात आणि नमकीन पण. हो हो हो. ऐक ना, तू हे कर, पाठव आम्हाला एक एक किलो.
हम्म.
नाही का?
मी तिला तेच म्हणलं गेले मला काय नाही, मी तिला काय म्हण, पण तिचं कसं हा पैसा घेणार नाही, मग ह्याला काय अर्थ नाही.
हो. आपल्याकडं रोजच लागतंय आपल्या लोकांना.
व्यवहार असावा ना कधी पण, व्यवहारानं राहावं तरच नातं टिकतं.
अर्थ नाही हो मग. तसं नाही करायचं कधी पण कुठल्या व्यवहारामध्ये ना हा
नाही नाही.
हा तू स्वतःहून देणं, मी स्वतःहून करणं वेगळं आणि व्यवहारिक न राहणं वेगळं असतं.
नाही नाही बोलायचं नाही. हो. बरोबर आहे. चांगले पण छान दिसायला का आपण आपण घेतो माहिती पडतं ना. आता मी घेते तर ते लगेच होतं छान, एक नंबर क्वालिटी ती.
एक नंबर क्वालिटी, फर्स्ट क्वालिटीचं तांदूळ.
हम्म. हो.
पण पोरं घेऊन आलेले नाहीत बघ. पोरं पाहिजे ती ग, पोरा लई दिवसाला हडकून बसली होती पोरं.
अगं आता आई ग.
अगं बेसन लावून बसलेली मी एकदा गेले
एकदा तर पोरगी
बापरे.
आणि दोघं पण
बेसन लावून बसली ती इकडे यायचं म्हणून.
हा.
मी बाहेर गेले, दोघांनी बेसन घालवले दुधात घालून अंगा
आ!
का व्हिडिओ दिसायला पाहिजे, गोरा दिसायला पाहिजे.
व्हिडिओ दिसायला.
गोरं दिसण्यासाठी.
आई ग बाई, बघितलं का? अ?
मी म्हटलं थांब तिला फोनच करते.
एकदा एकदा तर बॅग भरून बसलेली पोरगी की जायचंय म्हणून.
बापरे. वाटतं ना ग पोरांना.
आणि गेल्या वेळी आलं तेव्हा ती नव्हती ग, बिझी होती.
काय होतं नेमकं आता?
हा हा हा.
गेल्या वेळेला अचानक फोन केला ही ना.
आणि ते लग्न वगैरे होतं.
हा हा.
बाई तो एक लग्नाचा सीझन, वास्तुशांतीचा सीझन, काय निमी केली निमी सोडून दिली, लेकच का झाली.
हो हो हो. हो, माग आम्ही आलो तर ते सोडून दिले की लग्न सोडून द्यावं लागलं तिला तिकडं.
हे असं बरं असतंय मला रिलॅक्स. मला कसं असतं प्लॅनिंग ना आवडतं. अचानक इमर्जन्सी म्हटलं जमत नाही. आता बघ सकाळचं अजून पालसं काढायचंय घरात.
नाही जमत आहे. जमतच नाही.
होय काय मला एक नरडा भारी मिळालं त्या बसून खाणाऱ्या नाही त्या काम करू लागते त्या.
हा. भारी भारी हा हा.
नशीब आहे की नाही तुझं?
नशीबवान व्यक्ती त्या बाबतीत.
तेच की. नाहीतर वहिनी तुम्ही करा आम्ही खातो म्हणलंय मग पंचायत हो आणि मर्दून देते मी.
ताई ते भरपूर पातळ झालं. नको आता असू दे.
हे हे बघ वाकड्या येऊ तिकडे येऊ कर आणि जरा जाड जाड कर.
हा हा, तेच चांगले. हो, आणि उंडे मोठे कर थोडे.
माणसं आपल्याला भरपूर आहे, ते वेळ नाही तेवढा, कारण आपल्याला अजून कार्यक्रम भर करायचा आहे. त्या कार्यक्रमाला ववाळण्या होस तर काय बघा किती वेळ जाणार आहे.
बघ मम्मी, तिनं काढलं.
आपण काय वाईट बोलत नाही कोणाला.
टाकले टाकले सरबत मध्ये.
टाकलंय सगळं बरं राहू दे असं.
नाही करमत
अगं तू त्याच्यात मिक्स केलं ताई?
हो याच्यातच करतात.
कोकम चालतं उपवासाला?
हो मग का
नाही नाही.
काय ते घेत असं
फळाचं असते.
का
करायचं.
चालतंय कोकम. चालतंय फळच आहे ते.
नाही का असं येतं पोरांचं पण बघायचं.
अगे ये!
लेकरांमध्ये लय
तिथे पाणी राजे. हे मेकअप करून पैठणी घालून आले आणि पिठात करायला लागले. ॲप्रन आहे आज जा बेडरूम मध्ये खाऊ लावले वर्षा, विसरून गेले मी ॲप्रन द्यायचं तुला.
काय होत नाही आता कुठे.
नको नको नको, साडी दे उडावं. ऐक माझं,
दोन एप्रन आहेत.
हे बघ ते ठेवू मध्ये घाल उलताना ॲप्रन घेऊन ये जा.
आता राहिलं म्हणजे काय तर बिद्रीची वर्षा, जिच्याकडे आपण जातो बघा, दोन तीन वेळा मी शेअर केलेलं आहे. तिला निमंत्रण होतं, तिचं सगळं यायचं पण फायनल झालं होतं, पण अचानक तिचा हेल्थ प्रॉब्लेम आला, त्यामुळे ती आलेली नाही आहे. आणि मेहंदी आम्हा सगळ्यांच्या हातावर होती, हिच्या हातावर आणि वर्षाच्या हातावर नव्हती, म्हणून म्हटलं चला त्या दोघींना थोडी थोडीशी काढून घ्यावी, कारण कसं की सगळ्यांच्या हातावर मेहंदी आहे, मग ह्यांच्याच हातावर नाही आहे, म्हणून म्हटलं किट्टूला थोडंसं काढ.
बोल बस आता. मग काय.
पिल्ली लई छान हसते.
दोघंही पप्पासारखे दिसतात.
पोरगी पण बघ ना, एकदम अशी अं, माणसाला हे करते, खेचून घेते.
अरे गप, मला लिहायचे ते.
तुम्हाला त्यामध्ये काय आहे?
त्यात ते मिठाई तिकडे ना ते झाड आहेत आणि यात झाड आहे.
इथे ठेवू का?
हं.
पुढं केस उभे राहिले गाडी ब्रेक आला का ब्रेक खड्डा लगेच बाजूला होतो ब्रेक मारल्यावर. हे असं लांब आहे.
तिकडे तिला जागा जरा सोडा.
सोडली ना, सोडली.
तुमच्या इथं एक लक्षात गोष्ट आली असेल की सगळेजण गोळामेळानं करतात आणि स्वामींच्या कृपेने सांगते, जेवढे काय आमच्या आयुष्यामध्ये जी नाती आलेली आहेत ना, सगळी प्युअर हार्ट आणि एकदम अशी म्हणजे स्वच्छ मनाची माणसं जी आहेत ती स्वामींनी दिलेली आहेत. स्वामी सेवेत कधीही सांगते, माणसांपासून तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येणार नाही आणि चुकीची माणसं महाराज तुमच्या आयुष्यात कधीच पाठवणार नाहीत. हे सिलेक्टेड लोकं जे आहेत म्हणतात ना की ही परमेश्वराची देण आहे, त्यांच्या इच्छेनंच बनलेलं आहे समजून जावा. बाकी बघा कोण किती येणार कोण किती जाणार हे आपल्या हातात कधीच नसतं. कारण दहा वर्षापूर्वी आम्ही काय हा विचार केला नव्हता, दहा वर्षानंतरचं चित्र हे आहे. त्यामुळे मी कायम तुम्हाला सांगते की ईश्वराच्या कृपेनेच तुमच्या आयुष्यात येणार येणार आहे, ईश्वराच्या कृपेने किंवा त्यांच्या मर्जीनेच जाणारा जाणार आहे. त्यामुळे जे मिळालेलं आयुष्य आयुष्यात आहे ना त्याला आनंदाने जगा, जे दिलंय ना त्याचा आनंदाने स्वीकार करा. आता तुम्ही पाहताय एकही व्यक्ती अशी आहे का की बाबा हा नाही आम्ही फक्त आलो, एक कार्यक्रम फक्त करायचा आहे आणि खाऊन जायचं आहे किंवा कार्यक्रम करून जायचा नाही. प्रत्येकजण जीव ओतून मदत करू लागतो. आता ही वर्षा, हिचं तर बघायला गेलं तर ही आल्यापासून ना कामामध्येच होती, जशी आली तशी लगेच पदर खवला का तर सगळ्यांनी मिळून करायचं, सगळ्यात एकत्र छान घालवायचं. म्हणजे एक वातावरण असं आहे किंवा त्यांचं एक मन असं आहे ना की आपण गोळ्यामेळ्याने एकत्र करूया, छान एकमेकाला आनंद देऊया. बघा आता प्रत्येकजण इथून जे गेले ना प्रत्येकजण आपापल्या प्रपंच संसार ह्या सगळ्या गोष्टी करणारच आहे. सगळेजण गेले, मी पण लागले ना घर प्रपंचाला, पण जेवढा वेळ दिला देवाने आपल्या आयुष्यामध्ये ना त्या वेळेचं सोनं करून प्रत्येकजण आनंदाने एन्जॉय करत आहे. आणि तुम्हाला पण मी तेच सांगेन. आणि आपल्या स्वतःच्या पर्सनल नात्यामध्ये जी आपली रक्ताची वगैरे असतात ना त्यांच्यामध्ये सुद्धा उगीच रुसायचं, फुगायचं, धुमसायचं ह्या गोष्टी न करता जे दिले ना परमेश्वराने त्याचा उपभोग घ्या. नाहीतर असं होतं ना की बघा देव द्यायला आलाय पण तुम्हाला घ्यायला पदर नाही आहे, असं पण आहे. मी स्वतः अनुभव घेत आहे. सागरला फोन केलेले होते पण सागर इमर्जन्सी दुपारपासूनच अडकलेला होता, त्यामुळे त्याचं असं म्हणणं होतं की तुमचं तुम्ही जेवण करा, मी संध्याकाळी जेवायला येतो. आणि राखी बांधायला सुद्धा त्यांना असं सांगितलेलं होतं की मी येतो राखी बांधायला, कारण का जेसीबी एका ठिकाणी अशा ठिकाणी अडकला होता की तिथं रिकामं पण तो सोडू शकत नव्हता, त्यामुळे इथं जेवणाला वगैरे तो आलेला नाही. बाकी पोरं वगैरे आलेले होते, कारण किट्टूनं आवर्जून सांगितलेलं होतं की राखी बांधायची आहे आणि ती पण दरवर्षी ना आयुष्याने आरुष किट्टूकडून राखी वगैरे बांधून घेतात. असो, चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.